Hey hi everyone, welcome to back my channel. मी कोमल तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर हा व्हिडिओ खूप अगोदरचा आहे, दिवाळीचा अगोदरचाच. जेव्हा आम्ही घरी जात होतो तेव्हा वसुबारसचा दुसऱ्या दिवशीपासून मी शूट केला आहे, पण एडिटिंगला मला टाईमच मिळाला नाही, त्यामुळे हा व्हिडिओ खूप उशिराने तुमच्यासोबत मी शेअर करते. चला असो, तर आम्ही जिथं राहतो ते आमचं रेंटली घर आहे आणि मग दिवाळीला किंवा आखाजीला आम्ही जातो घरी चोपड्याला. तर चोपड्याकडे माझं सासर आणि माहेर दोघी आहेत. तर जाताना आम्ही शिरपूर रस्त्याकडून गेलो होतो आणि मध्येच तिथं उत्सव म्हणून एक मोठाच मॉल पडला आहे, जे की एका साईडला आहे छान असं नाश्ता आणि रेस्टॉरंट, आणि दुसऱ्या साईडला आहे अरेनो म्हणून शॉपिंग मॉल आणि मध्ये आहे सिटी प्राईड, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. तर मध्ये सिनेमा बघू शकतो आपण मधल्या भागात मूवी वगैरे, आणि एका साईडला मस्त छान असं व्हेज व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आहे. तर मग जाताना आम्ही घरून फक्त चहा पे पेली होती आणि सकाळी नऊ वाजेला आम्ही निघालो होतो. घरचीच गाडी असल्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर मग माझे सासरे आणि आम्ही दोघांनी नित्यांश, तर आम्ही इथं छान असा नाश्ता केला. तर मी मागवला होता डोसा, मसाला डोसा, आणि नित्यांशने मागवले होते फ्रेंच फ्राईज आणि यांनी दोघांनी अहोंनी त्यांची आवडीचे दहीवडे आणि पप्पांनी घेतले होते मेंदूवडे. अशा त्याचा फेवरेट नाश्ता केला भरपेट आणि मग निघालो. आणि साईडला जिथं बा मस्त असे मॉल होता कपड्यांचा. तर आम्हाला उशीर होत होता निघायला, त्यामुळे आम्ही तिकडे काही गेलो नाही, पण बाहेरूनच मी थोडं शूट करून घेतलं. तुम्ही जर जात असाल तर नक्की जा, खूप छान आहे रेस्टॉरंट, तर खूप छान आहे, टेस्ट वगैरे पण खूप छान होती. आणि मग निघताना याला नित्यांशला सांगितलं की गाडीचा नंबर काय आहे, तर तो इथं रीड करून दाखवत होता. तर आम्ही जिथं आता लाईव्हला राहतो तिथून तर माझ्या सासरचा प्रवास हा तब्बल तीन तासांचा आहे आणि आम्ही घरी जात जात खूप बोर होतो. तर ॲक्च्युली नित्यांशला त्यांनी निघताना बलून दिला होता आणि पूर्ण त्याने अडीच तासपासून तो बलून सांभाळत सांभाळत जे आहे घरापर्यंत आणला आणि तो मध्ये झोपून गेला होता. तर आम्ही इथं पोचलेलो आहेत घरी. गल्लीचा बाहेरच जे आहे गाडी पार्क केली, कारण की आता आमचं जे कॉलनी आहे तर तिकडे कंस्ट्रक्शनचं, रोड कंस्ट्रक्शनचं काम चालू होतं, त्यामुळे गाडी बाहेरच लावली, नाही तर मग डायरेक्ट. तरी देखील आई म्हणत होते की नित्यांशला थोडं खाऊ करून दे, पण तोही खायला तयार नव्हता. पण तरी त्यांच्या समाधानासाठी मग मी इथं जे काही होतं वरण भात वगैरे ते थोडं गरम केलं, त्याला नेलं, पण त्याने एक दोनच घास खाल्ले. आणि मग तुम्ही तुम्हाला तर तुम्ही तर बघितलंच किती मोठा डोसा होता आणि मला तर अजिबात भूक नव्हती आणि अहोंना आणि पप्पांना देखील भूक नव्हती. तर मी माझ्या सासऱ्यांना पप्पा म्हणते आणि माझ्या सासूबाईंना आई म्हणते. तर मग अहोंना आणि सासऱ्यांना पप्पांना थोड्या वेळाने जे आहे जेवण दिलं आणि नंतर मग मी इथून काडकूड करून घेत होती, जे काही उरलं होतं ते फ्रीजमध्ये ठेवून देऊ म्हटलं. आणि मग मी तर स्टँड आणल्या आणलं नव्हतं, त्यामुळे मी फ्रंट कॅमेराने शूट करत आहे. तर ते झाल्यानंतर मग एक वाजेचा टाईम झालेला होता आणि तोवर मग आम्ही झोपी गेलो होतो, थोडा आराम केला आणि मग चार वाजेला उठून अहोंना आणि पप्पांना चाय केली आणि मग नंतर जे आहे पुढच्या. तर हे आहे माझं सासर, जे की जळगाव चोपडा तुम्ही ऐकलंच असेल. तर माझे सबस्क्रायबर मोजकेच आहेत, पण तरी कुठले आहेत मला तर माहीत नाही, पण तरी मी तुम्हाला सांगते की जळगाव चोपडा जे आहे तर तिकडे माझं सासर आणि माहेर देखील आहे. आणि मी लाईव्हला राहते सारंगखेडा ह्या गावात, जसं की तुम्हाला आता माहीतच पडेल, कारण डिसेंबर महिन्यामध्ये आमच्या गावाची जी आहे यात्रा असते आणि माझ्या मिस्टरांना गव्हर्मेंट जॉब असल्यामुळे आम्ही सारंगखेडा या गावात राहतो. चला असो, तर मी त्यांना चार वाजेला इथं मस्त अशी चाय दिली अहोंना आणि पप्पांना. आणि मग जे दिवाळीचे जे कामं हो होते, जे की लाईटिंग वगैरे लावायची असते, कारण आम्ही वसुबारस ह्या ह्या दिवाळीला ना थोडे उशिराच घ्यायला आले, नाही तर मग दिवाळीचा आदल्या दिवशीच ते आम्हाला घ्यायला येऊन जातात. आणि तुम्ही जसं की बघ बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल, माझ्या मिस्टरांना थोडा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे गाडी गाडी माझे सासरे चालवतात आणि त्यांनीच ती गाडी घेतली रिटायरमेंटनंतर. तर चला, इथं माझी चाय झालेली आहे, मी आता यांना चाय देऊन येते. त्यांची चाय पिऊन झाल्यानंतर मग जी काही शॉपिंग असतो ना, तर आई देखील ऑनलाईन करतात आणि मी देखील बऱ्याच वेळेस तुमच्यासोबत पार्सल शेअर करते, कारण आम्ही बरीच शॉपिंग ऑनलाईनच करतो. तर मग आईंनी ही जी लायटिंग तुम्ही पाहत आहात, तर ही लायटिंग आईंनी ऑनलाईनच ॲमेझॉनवरून मागवलेली आहे आणि जवळजवळ आता दोन ते तीन वर्ष झाले आम्ही हीच लावतो, पण पप्पांना ती काही लावता येत नाही, कारण ती खूप असं गुत्ता वगैरे झाली असते. तर मी आल्यानंतर दिवाळीला घरी गेल्यानंतर त्यांना इथं मदत करत असते आणि मग इथं तेच करते, त्यांना मी ओपन करून देत होती लायटिंग. आणि तर ते सांगत होते की ॲक्च्युली आईंनी अजून काहीतरी कंदील वगैरे मागवलेला आहे, तर तो कसा जॉईन करायचा तू मला सांग असं. तर ॲक्च्युली मला नणंदबाई नाही आहेत, तर त्यामुळे मग ते मला मुलगीसारखंच वागतात किंवा ते सांगतात की तू आमची मुलगीच आहे, आणि त्यामुळे सगळं म्हणजे असं फ्री वातावरण आहे आमचं फॅमिलीमध्ये. तर ते मला तेच सांगत होते की हे कसं जॉईन करायचं आहे मला सांग असं. तर आम्ही तेच इथं गप्पा मारत होतो आणि गेल्या गेल्या लगेचच मी हे काम सांभाळलं, कारण की कारण रांगोळी काढायला तर अजिबात जागा नव्हती. आल्या आल्याच मी तुम्हाला सांगितलं की रोडचं कंस्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळे सगळा रोड खराब झालेला होता आणि रांगोळी काढायला अजिबात जागा नव्हती. तर मी त्या साईडला चेअरवर मोबाईल ठेवला होता. अजून मी आई पप्पांना काही सांगितलं नाही आहे की यूट्यूबला मी व्हिडिओ बनवते. आणि नंतर मग आम्ही बाहेर लायटिंग लावायला गेलो आणि तिथं घरटं होतं असं ए सीचा फॅनचा बाजूला, तर ते मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग आम्ही तिघीच्या मिळून मस्त अशी बाहेर लायटिंग लावली. तुम्हाला दाखवतेच रात्रीचा नजारा.
तर मग एक एक करून आम्ही चारी ही लाईटिंग लावल्या आणि कंदील देखील लावलं. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जे काही मी ऑनलाईन शॉपिंग करते किंवा माझे जे डेली रुटीन असतं आणि व्लॉगिंग वगैरे, तर सगळं मी यूट्यूबवर शेअर करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माय चॅनल. आणि इथं ॲक्च्युली आईंना दिसलं तर ते सांगत होते. तर चला पहा, अशा पद्धतीने आम्ही चारही बाजूला लायटिंग लावलेली होती, कंदील देखील लावलेला होता. आणि मग नंतर मी लास्ट लावली देव्हाऱ्याला लायटिंग आणि मग रात्री लावले दिवे आणि लायटिंग चालू केल्यानंतर असा काही नजारा होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला.
तर चला, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला आणि ॲक्च्युली हा जो ड्रेस मी वेअर केला आहे तर हा मी मागवला आहे मीशोवरून. लिंक हवी असेल तर comment for link. Thanks for watching, bye.